नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. देव तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो. गरमी आहे असं काहीच नाही आहे, पण इथे पावसाळा प्लस उन्हाळा प्लस हिवाळा तीनही ऋतू चालू आहे. सकाळी थंडी असते, रात्री थोडी गरमी असते आणि दिवसभर तर पाणी कधी येईल काही सांगता येत नाही. पावसाळा लागला असंच वाटतं आणि उन्हाळा पण चालू आहे. आता मे महिना संपतच आहे आणि पावसाळा चालू आहे. इकडे बघा, आमची चटई फाटलेली आहे. तर मिस्टरांनी ठरवलं, मिस्टरांनी नाही सासूबाईंनी ठरवलं की याला कापायचं आणि त्याला हे करायचं, शिवायचं. सासूला तर काही कामं सुचत नाही, कारण की त्यांना फक्त न फक्त झोपायचं असतं दिवसभरात. आणि सुचले कामं तरी ते कामं हळूहळू हळूहळू दिवसभर पुरत असते. मग काय, नवऱ्याने सांगितलं की असं शिव, काय करायचं काय नाही यांना कधी सुचलंच नाही. पण नवऱ्याने सांगितलं असं शिव आई, तर ते तसंच शिवत आहे. मग ते चटई फाटतपर्यंत का होईना त्यांनी शिवली. आणि हो, मग काय, नळ आले, नळाचं पाणी भरायचं होतं. मग मी म्हटलं मी पाईप पकडते, यांच्याच्याने होत तर नाही पण करतात असे की जसं काही पूर्ण कामं मीच करू शकते. मग त्यांच्याकडे बघितलं आणि मी म्हटलं चला पायाचं पाणी भरतपर्यंत तरी नळाचं पाईप मी पकडते. मग पाईप पकडू लागला, तोपर्यंत बाळ झोपलेलं होतं. बाळ झोपेपर्यंत पाईप पकडू लागला आणि त्याच्यानंतर मग चहाचा टाईम झाला. चहा ब्रेड तर 4 वाजता झालंच पाहिजे. 4पर्यंतच्या नंतर मग 5 वाजता, 5 5:30 वाजून गेले. चहा बनवायचा होता, मग चहा बनवायला गेली, कारण की भाशी गेली गावाला. तिला म्हटलं नको जाऊ, आधीच म्हटलं येऊ नको, नाहीतर मग तुझी सवय होऊन जाईल. तसंच झालं, सवय झाली तिची आणि ती गावाला जातो म्हणत होती. तिचे बाबा, तिची आई तिला ये म्हणत होती. मग काय, तिला म्हटलं पहिलं जाऊ नको, तर ते म्हणते की मला जायचंच आहे, काम आहे, असं आहे, तर मग याच्यानंतर येऊ नको म्हटलं. आणि बघा, पाणी भरता भरता ही इकडे पाणी भरणं चालू आहे आणि आमचं पण पाणी भरणं चालू आहे. भाशी गावाला गेली तर सगळे कामं आता सासूलाच करायचे आहे. त्या दिवशी आमचं भांडण होता होता राहिलं, कारण की सासू जास्तच करते. जेव्हा तिला कपडे धुवायचे असते बाळाचे, तेव्हा ती पटर पटर करते आणि म्हातारे माणसं असेच असतात. सासू ही कधीच आई बनू शकत नाही. मुलाला म्हटलं घरचं पाणी भरू लाग, आजीला मदत कर, तर काय तो बाहेरचे काम पटकन करेल पण घरची मदत कधीच करणार नाही. मला म्हणतात सगळेजण असं कधी जास्त वेळ पकडायचं नाही, पण हो, मुलाला जर बाळाला जर दूध पचवायचं असेल तर जास्त प्रमाणात असंच पकडावं लागतं आणि डॉक्टर पण हेच सांगतात. पण काही लोकं जे म्हातारे लोकं असतात, माझी सासूचं माझी कधी कधी चालू असतं की याच्यानं असं पकडलं तर जास्त सवय लागते आणि म्हातारे लोकं असेच म्हणतात, काय माहीत त्यांना काय समजते तर. पण हो, जर बाळाला दूध पचवायचं असेल तर असंच पकडावं लागतं आणि डॉक्टर पण आपल्याला हेच सांगते. त्याच्यानंतर त्याला ढेकर येतपर्यंत 15 ते 20 मिनटं असं पकडून राहा आणि त्याला ढेकर काढा. रात्री तर आपण थोडंसंच पकडतो, पण दिवसभर जर आपण जागं असेल तर त्याला असं घेऊन फिरणं, त्यालाही थोडंसं आपलेपणा वाटते. आणि लहानशा मुलाला जर आपण जवळ घेतलं तर त्याला थोडंसं वाटतं की आपण कुठेच नाही आहे, आईजवळच आहे आणि आईचा जिव्हाळा त्याला जास्त लागतो. म्हणून मी जास्त प्रमाणात नाही, पण थोडंफार पकडावंच लागतं ढेकर देतपर्यंत. त्याच्यानंतर माझा आणि माझ्या सासूचं कधी भांडण होईल माहीत नाही, पण मला असं वाटतं की म्हातारा माणूस आहे, चला जाऊ द्या. जेव्हा माझ्या मुलाचे कपडे धुवायचे होते तेव्हा म्हणत होते की हे असेच टाकले, ते तसेच टाकले. अरे पण जे जसे टाकायचे तसे नाही, कारण की लहान मुलाचे कपडे आता मी काही बाहेर जाऊन धुवू शकत तर नाहीच. तर मी म्हटलं बाहेर नेऊन ठेवून देते संडासचे कपडे. तर ती म्हणत होती असेच टाकले, चला मग याला झोपवून देते. चला बाय बाय, भेटूया पुढच्या.